एकापेक्षा एक सुंदर, सोपे आणि मॉडर्न उखाणे. स्त्रीशिवाय घराला नाही कशाचा अर्थ, स्त्रीशिवाय घराला नाही कशाचा अर्थ, रावांचे कष्ट मी जाऊ देणार नाही व्यर्थ. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर समोर बसले, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर समोर बसले, रावांमध्ये मला पती परमेश्वर दिसले. विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा थाट, विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा थाट, रावांचे नाव घेऊन बांधते वधूवराची गाठ. आई बाबा आहेत सर्वप्रथम गुरु, आई बाबा आहेत सर्वप्रथम गुरु, रावांसोबत आजपासून पुढचा प्रवास सुरू. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची होवो सगळीकडे कीर्ती. वडिलांची छाया आईची माया, वडिलांची छाया आईची माया, रावांच्या सुखासाठी झिजवते काया. चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, रावांसारखा गुणी पती जन्मोजन्मी मिळावा. रसाळ मधुर चवीचा कोकणी हापूस आहे फळांचा राजा, रसाळ मधुर चवीचा कोकणी हापूस आहे फळांचा राजा, रावांच्या नावातच अडकलाय जीव माझा. सासू सासऱ्यांची सून वहिनी मी दीर नंदेची, जाऊबाईंचा स्वभाव आठवण येई बहिणीची. सोन्यासारख्या सासरी माझे मन रमते, सोन्यासारख्या सासरी माझे मन रमते, मला खुश ठेवायचं अहोंना छान जमते. खोल्यात खोल्या सात खोल्या उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट लाडवानं भरलं काठोकाठ, ताटाला केली खूण, ताटाला केली खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबांची सून. पौर्णिमेचा चंद्र दिसतो गोल गोल, पौर्णिमेचा चंद्र दिसतो गोल गोल, रावांचं नाव घेते जोडी आमची अनमोल. मोह नसावा पैशाचा गर्व नसावा रूपाचा, मोह नसावा पैशाचा गर्व नसावा रूपाचा, राव माझे पती त्यांना घास घालते श्रीखंड पुरीचा. नेत्राच्या निरंजनात प्रीतीची लावते वात, नेत्राच्या निरंजनात प्रीतीची लावते वात, रावांच्या बरोबर करते सुखी संसाराची सुरुवात. अन्न वस्त्र आणि राहण्यासाठी हवा निवारा, अन्न वस्त्र आणि राहण्यासाठी हवा निवारा, रावांमुळे माझ्या आयुष्याला भेटला सहारा. मी घरी आली आता राज्य तुमचे संपले, मी घरी आली आता राज्य तुमचे संपले, रावांचे नाव घेते मी सासू सासऱ्यांचे मन जिंकले. लग्नाच्या आधी फोनवर संपत नव्हती रात, लग्नाच्या आधी फोनवर संपत नव्हती रात, रावांशी आजपासून समोरासमोर होईल बात. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर उखाण्याच्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.